बोरगाव सदलगा मार्गावर लक्ष्मी नजीक पाणी आल्यानं वाहतूक मार्ग बंद. कोल्हापूर व बेळगाव जिल्ह्यातील जनतेला वरदान ठरलेल्या काळम्मावाडी धरण पाणलोट क्षेत्रात होणारा संततधार पावसामुळे अंतर्गत येणाऱ्या नद्या दुथडी भरून वाहत आहे. गेल्या काही दिवसापासून पावसाच्या प्रमाणात वाढ झाल्यानं दुधगंगा नदीचं पाणी पात्राबाहेर आलंय. बोरगाव व सदलगा दरम्यान असलेल्या लक्ष्मी व जनवाड क्रॉस नजीक रस्त्यावर पाणी आल्यानं काल रात्रीपासून बोरगाव व सदलगा वाहतूक मार्ग प्रशासनाने बंद केला. गेल्या चार पाच दिवसापासून राधानगरी काळम्मावाडी धरण पाणलोट क्षेत्रात संततधार पावसानं जोर धरलाय. या भागातील सर्वत्र नद्यांना महापूर आलाय. दोन हजार एकोणीसच्या महापुराची भीती नागरिकात आहे. यावर्षी महापूर येणार की काय अशा धास्तीनं नागरिक भयभीत झालेत. बोरगाव सदलगा मार्ग बंद झाल्यानं या मार्गावरील वाहतूक ही जनवाड चांद शिरदवाड मार्गे सुरू आहे. नदीकाठच्या शेतवाडीतील संसारोपयोगी वस्तू जनावरे हलवण्यात यावीत असं आवाहन प्रशासनाने केलं आहे. त्यामुळे शेतकरी शेतीवाडीतील आपली जनावरे व संसारोपयोगी साहित्यांसह सुरक्षित जागेवरती स्थलांतर होताना दिसत आहेत. तसेच महापुराच्या पाण्यातील आनंद घेण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली आहे. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.